नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता का, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर, आत्ताची सर्वात मोठी बातमी, आत्ताची सर्वात मोठी खुशखबर, सोळा मार्चची सर्वात मोठी बातमी, पुन्हा पैसे. बघा, पुन्हा चार हजार रुपये वाटप सुरू झाले, पुन्हा चार हजार रुपये वाटप या ठिकाणी सुरू झाले. सर्वात मोठी खुशखबर, आत्ताची सर्वात मोठी बातमी. लाडक्या बहिणींनो, आज रोजीच्या जेवढ्या आलेल्या अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला समजून सांगतो, त्यामुळे सर्वच्या सर्व महिला भगिनी हा जो काही व्हिडिओ तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, आज रोजीच्या जेवढ्या काय आलेल्या अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजून सांगतो आणि तेही सोप्या आणि अतिशय गावरानी भाषेत तुम्हाला समजेल अशा सोप्या भाषेत सगळं काही मी तुम्हाला समजून सांगतो. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे. पाहू शकता चार हजार रुपये वाटप सुरू झाले. आता हे चार हजार रुपये कोणत्या महिलांना वाटप होत आहेत त्याची पण महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडकी बहीण जी आहे ती लाडकी बहीण पुन्हा खुश होणार आहे याची मात्र खात्री आहे. सर्वात मोठी खुशखबर, लाडक्या बहिणी पुन्हा खुश झालेल्या आहेत. चार हजार रुपये वाटप सुरू झाले आहेत म्हणून सर्वच्या सर्व लाडक्या बहिणी पुन्हा एकदा खुश झाल्या आहेत. त्यासोबतच पुढे पाहू शकता बघा, आता नवीन कागदपत्रे लागणार, आता नवीन जे काही कागदपत्रे ते पण तुम्हाला लागणार आहेत. काय माहिती आहे त्या संदर्भाची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्वच्या सर्व महिला भगिनींनी हा जो काही व्हिडिओ तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर महाराष्ट्रातील माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो लगेच व्हिडिओला लाईक करून टाका, पटापट एक लाईक करून टाका, मग सर्वांनी पटापट एक लाईक करून टाका चॅनलला, सर्वांनी पटापट एक लाईक करून टाका व्हिडिओला, आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवून द्या, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवून द्या, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय दमदार, अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्वच्या सर्व महिला भगिनी हा जो काही व्हिडिओ तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. आज रोजीच्या जेवढ्या काय आलेल्या अपडेट आहे तेवढ्या सगळे अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये लगेचच सगळं काही समजून त्या ठिकाणी सांगतो. पहा तर बघा, आज रोजीच्या जेवढ्या काय अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट आपण पाहत आहोत. पाहू शकता, मुंबई फेब्रुवारी महिन्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे न आल्याने बहिणींच्या आनंदावर विरजण पडले होते. त्यातच सरकार हे पैसे कधी देणार याची चिंता लाडक्या बहिणींना लागून राहिली होती. त्यातच महिला दिनाच्या पूर्वसंध्येला फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात तर महिलांना चिंता लागून राहिली होती. तर बघा, त्यातच महिला दिनाच्या पूर्वसंध्येला फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाल्यानंतर मार्चचे पैसे कधी येणार असा प्रश्न महिलांना पडला होता. पंधराशे रुपये तुम्हाला फेब्रुवारीचे आले, सोबतच पंधराशे रुपये तुम्हाला मार्चचे पण आले, बरोबर. सर्वांना, सर्वच्या सर्व महिलांना तीन हजार रुपये आलेले आहेत का? पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगा, सर्वांना तीन हजार रुपये आलेले आहेत का? बघा, भरपूर अशा महिला आहेत ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत यावेळेस. नऊ लाख महिला, बघा लक्षात घ्या, आत्ताचं आपण जर पाहिलं तर नऊ लाख महिला ज्या आहेत त्या नऊ लाख महिलांना अपात्र केलेले आहे, अपात्र केलेले अपात्र म्हणजेच त्या नऊ लाख महिलांना पैसेच मिळालेले नाही आहेत. सर्वांनी लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला तीन हजार रुपये आलेले आहेत का तुम्ही पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. सर्वच्या सर्व महिलांनी तीन हजार रुपये तुम्हाला आलेले आहेत का ते तुम्हाला सांगायचं. बघा, नऊ लाख महिला यावेळेस अपात्र झालेल्या आहेत आणि पुढेही काही महिला ज्या आहेत त्या अपात्र होणार आहेत, तपासणी सुरूच आहे. त्यामुळे जर तुम्हाला पैसे आलेले असतील तीन हजार रुपये तर पटापट कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी तीन हजार रुपयांचा आकडा लिहून पाठवायचा आहे. आता पुढे पहा, महत्त्वाची दमदार अपडेट काय तर पहा, आत्ता मार्च महिन्याचे पैसे बहुतेक बहिणींच्या खात्यात होळीच्या दिवशी आल्याने लाडक्या बहिणींच्या आनंदाला पारावार उरला नाही. तीन हजार रुपये सर्वांना आलेले आहेत का ते तुम्ही सांगायचे. त्यातच पैसे काढण्यासाठी ठिकठिकाणी मोठी रांग लागल्याचं दिसून येत होतं. पैसे काढण्यासाठी पोस्ट ऑफिस किंवा बँकांबाहेर महिलांची भली मोठी रांग जी आहे ते लागल्याचं चित्र गुरुवारी दिसत आहे. होळी सणाच्या सणानिमित्त अकाउंटवर आलेले पैसे काढण्यासाठी पोस्ट ऑफिससमोर सकाळपासूनच महिलांनी गर्दी केली होती. तसेच होळी समा सणाच्या निमित्ताने योजनेचे पैसे मिळाल्याने महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. बघा, सर्वच्या सर्व महिला खुश असतील, बरोबर आहे. तुम्ही खुश आहात का? तीन हजार रुपये तुम्हाला आल्यामुळे तुम्ही खुश आहात का, आनंदी आहात का ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. आता सर्वात मोठी बातमी आहे, आत्ताची सर्वात मोठी खुशखबर बघा, चार हजार रुपये वाटप सुरू, त्या संदर्भाची सर्वात मोठी खुशखबर. आता तीन हजार रुपये तुम्हाला आत्ता चालले आहेत, बरोबर. तीन हजार रुपये सर्वच्या सर्व महिलांना तीन हजार रुपये जमा झाले आहेत. आता चार हजार रुपये वाटप होत आहेत, चार हजार रुपये वाटप होत आहेत. कोणत्या महिलांना ते पण पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला का आले नाही ते पण पहा. बघा, भरपूर महिलांना चार हजार रुपये आलेले आहेत, तुम्हाला आलेले आहेत का नाही ते तुम्हाला सांगायचं. बघा, ज्या ज्या महिलांना चार हजार रुपये आलेले नाहीत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवा, पटापट सर्वांनी लिहून पाठवा बरं. चार हजार रुपये कोणकोणत्या महिलांना आलेले नाहीत. तर बघा, आता चार हजार रुपये वाटप सुरू आहे, कोणत्या महिलांना सुरू आहे वाटप ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळं काही आज रोजीच्या जेवढ्या काय आलेल्या अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सगळं काही समजून सांगतो, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे, सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. तर बघा, अतिशय जोरदार अपडेट, चार हजार रुपये वाटप कोणाला होत आहे त्या संदर्भाची माहिती पहा. तर पहा संपूर्ण माहिती. पुढची अपडेट अतिशय दमदार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरलेल्या अंगणवाडी सेविकांसह इतरांना प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी पुणे जिल्ह्यातील एक कोटी ब्याण्णव लाख पंचवीस हजार सहाशे रुपये जिल्हा प्रशासनाला प्राप्त झाले आहेत. किती रुपये पहा, पुणे जिल्ह्यामध्ये फक्त एकट्या पुणे जिल्ह्यासाठी एक कोटी ब्याण्णव लाख पंचवीस हजार सहाशे रुपये जे आहेत ते जिल्हा प्रशासनाला प्राप्त झाले आहेत. आता हे पैसे वाटप होणार आहेत, त्यामुळे त्यामुळे जर आपण पाहिलं तर कमीत कमी चार हजार रुपये तुम्हाला येऊ शकतात. आता जास्तीत जास्त यापेक्षाही जास्त पैसे येऊ शकतात. त्याचं काय कारण आहे, कशा पद्धतीने पैसे येतील ते पण मी तुम्हाला सांगतो पहा. तर बघा, पैसे आले असले तरी देखील एका विभागाकडून दुसऱ्या विभागाकडे हस्तांतरित करून ते प्रत्यक्षात अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर पैसे जमा करण्यास एका आठवड्याचा कालावधी गेला आहे. पुढील काही दिवसांमध्ये अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर एका अर्जासाठी पन्नास रुपयांप्रमाणे पैसे वर्ग करण्यात येणार आहेत. बघा, जर आपण पाहिलं तर एक अर्ज जर तुम्ही एक अर्ज भरला असेल तर पन्नास रुपये तुम्हाला दिले जाणार होते, बरोबर. जर दहा अर्ज तुम्ही भरले तर पाचशे रुपये तुम्हाला मिळतील. वीस अर्ज जर तुम्ही भरले वीस अर्ज जर तुम्ही भरले तर तुम्हाला हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत, बरोबर. आणि जर तुम्ही चाळीस अर्ज भरले तर तुम्हाला दोन हजार रुपये मिळतील.
चाळीस अर्जांचे तुम्हाला दोन हजार रुपये मिळतील. बघा, चाळीस अर्जांचे दोन हजार रुपये तुम्हाला मिळतील. तशाच पद्धतीने कमीत कमी तुम्ही ऐंशी तरी अर्ज भरलेले असतील, ऐंशी अर्ज त्या ठिकाणी महिलांनी भरले असेल, अंगणवाडी सेविकांनी भरले असतील, कारण महिलांची संख्या खूप जास्त आहे. बघा, दोन कोटी दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांपेक्षा जास्त महिलांचे अर्ज आले. दोन कोटी त्रेसष्ट लाखांपेक्षा जास्त अर्ज जे आहेत ते आलेले होते, दोन कोटी त्रेसष्ट लाखांपेक्षा जास्त. आता ह्यामध्ये जर आपण पाहिलं, कमीत कमी किमान एका अंगणवाडी सेविका महिलाने, म्हणजेच एक अंगणवाडी सेविका महिला जे त्यांनी जे अर्ज आहे ते कमीत कमी ऐंशी आपण पकडून चालू, ऐंशी अर्ज तरी भरले असतील, म्हणजेच काय तर चार हजार रुपये एका महिलेला त्या ठिकाणी मिळू शकतात. त्याच पद्धतीने ज्या महिलांनी जास्तचे अर्ज भरलेत, म्हणजे शंभर अर्ज जर भरले असतील, तुम्ही जर शंभर अर्ज भरले असतील, शंभर अर्ज जर तुम्ही त्या ठिकाणी भरले असतील तर बघा आता आपण पाहिलेले दहा अर्जांचे तुमचे पाचशे रुपये, त्याच पद्धतीने जर तुम्ही शंभर अर्ज भरले असतील तर तुम्हाला पाच हजार रुपये त्या ठिकाणी मिळू शकतात, पाच हजार रुपये तुम्हाला येऊ शकतात. अशा पद्धतीची ह्या ठिकाणी जी काही रक्कम आहे ती सरकारला प्राप्त झाली आहे आणि तुमच्या खात्यात जमा पण होणार आहे. पुढे पहा, पुणे शहरातील पुणे शहरासह जिल्ह्यातून सर्वाधिक लाडक्या बहिणींनी अर्ज केले. सर्वाधिक अर्ज कुठे आलेत? पुण्यामध्ये. तुम्हाला मी सु सुरुवातीला पण सांगितले, सर्वात जास्त अर्ज पुण्यामध्ये. त्यात अंगणवाडी सेविका, मदतनीस, अंगणवाडी पर्यवेक्षिका, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाचे म्हणजेच एन यू एल एम समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, शहर मिशन मॅनेजर, ग्रामसेवक, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे बेचाळीस लाडक्या बहिणींचे अर्ज जे आहेत ते भरण्यात आलेले आहेत. सरकारने प्रत्येक अर्जांसाठी प्रोत्साहन भत्ता म्हणून पन्नास रुपये देण्याचे जाहीर केले होते. त्यानुसार प्रशासनाकडून राज्याला निधीची मागणी जी ती करण्यात आली होती. त्यानुसार राज्याकडून निधी पाठवण्यात आला. त्याला जवळपास एका आठवड्याचा कालावधी झाला, तरी देखील तो अद्याप अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर जमा झालेला नाही. सर्वांना आता आलेला असेल बघा. हे ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एक आठवड्याचा कालावधी झालेला आहे, म्हणजे सर्वच्या सर्व महिलांना, सर्वच्या सर्व अंगणवाडी सेविकांना हा जो काही निधी तो आलेला असेल. आता चार हजार रुपये कोणाकोणाला आले त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगायचे चार हजार रुपये आले म्हणून. ज्यांना आले नाही त्यांनी नाही सांगायचे, पटापट कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगून टाका. तर अशा पद्धतीची दमदार अपडेट होती. चार हजार रुपये तरी तुम्हाला किमान वाटप होत आहेत, म्हणजे जर तुम्ही समजा ऐंशी अर्ज भरले असतील तर तुम्हाला चार हजार रुपये मिळणार आहेत आणि जर तुम्ही शंभर अर्ज भरले असतील तर तुम्हाला पाच हजार रुपये मिळतील. अशा पद्धतीने जास्तीत जास्त जेवढे अर्ज तुम्ही भरले असतील तेवढ्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी जे काही पैसे आहेत ते मिळणार आहेत. तर अशा पद्धतीची दमदार महत्त्वाची माहिती आपण पाहिली. सर्वच्या सर्व महिला लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची खुशखबर होती आणि आज रोजीच्या सगळ्या काही अपडेट आपण पाहिल्या. तर सर्वच्या सर्व महिलांना हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.